बारामती शहरातील पेन्सिल चौक परिसरात सोमवारी सकाळपासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. शाळा कॉलेजची वेळ असल्यामुळे वाहनांची मोठी गर्दी झाली होती. मात्र वाहतूक सुरळीत करण्यासाठी नेमणुकीवर असलेले पोलीस प्रत्यक्ष कारवाई करण्याऐवजी बघ्याच्या भूमिकेत असल्याचे बारामती वार्तापत्राच्या कॅमेऱ्यात कैद झालंय. पेन्सिल चौक परिसरातच विद्या प्रतिष्ठानसारखी मोठी शैक्षणिक संस्था असल्यामुळे दररोज सकाळी आणि दुपारी वाहनांची गर्दी वाढते. विद्यार्थी, पालक, शिक्षक यामुळे रस्त्यावर वाहतूक वाढत असून पादचारी देखील अडचणीत येतात. यावेळी वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. स्थानिक नागरिकांच्या मते पोलिसांची नेमणूक असूनही ते वाहतूक नियंत्रित करण्यासाठी प्रयत्न करत नाहीत. काही जण रस्त्याच्या कडेला थांबून मोबाईलमध्ये गुंतलेले दिसतात, तर काही जण गप्पा मारण्यात व्यस्त असतात. यामुळे संपूर्ण चौकात गोंधळ उडतो आणि वाहनधारकांना प्रचंड त्रास होतो. दररोजचा हा त्रास सहन करण्यापेक्षा प्रशासनानं योग्य उपाययोजना कराव्यात, अशी मागणी होतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.